नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आली आहे. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 18व्या हप्त्याचे 2000 रुपये कुठून व किती वाजता वितरित केले जाणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किती शेतकऱ्यांना 18वा हप्ता मिळणार आहे या संदर्भात मोठी घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्राच्या कृषी मंत्रालयाकडून ही घोषणा करण्यात आली आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता देशातील 9.5 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार असून तब्बल 20,000 कोटी रुपयांची धनराशी खात्यात पाठवली जाणार आहे. आणि खाली या ठिकाणी पहा, 5 ऑक्टोबरला आपल्या महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यातून हा 18वा हप्ता लाभार्थ्यांना मोदीजींच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, येत्या 7 दिवसानंतर या PM किसान योजनेचा 2000 रुपयांचा 18वा हप्ता देशातील 9 कोटी 50 लाख लाभार्थ्यांना वाशिम जिल्ह्यातून DBT अंतर्गत वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.